नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत विठ्ठलनगर इथं आयशर गाडीला आग, लाखो रुपयांचं नुकसान. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळं मोठा अनर्थ टळला. जत शहरातील तालुक्यातील विठ्ठलनगर परिसरात आज सकाळी एक मोठी दुर्घटना टळली. दत्तात्रय बाळासो भोसले यांच्या गाडी क्रमांक एम एच दहा डी टी पस्तीस सदतीस या आयशर मालवाहतूक गाडी अचानक आगीत भस्मसात झाली असती. मात्र आग लागल्याची माहिती माजी नगरसेवक टिमू एडके यांनी नगर परिषदेच्या अग्निशामक विभागाला माहिती दिली. द्राक्षांच्या सुमारे सहाशे कॅरेट्स भरलेले होते. या आगीत सर्व कॅरेट्स जळून खाक झाले असून शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. अग्निशामक दलानं घटनास्थळी काहीच वेळात धाव घेऊन तात्काळ पाण्याचा फवाराचा मारा करत आग आटोक्यात आणली. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनीही आग विझवण्यासाठी सहकार्य केलं. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग कशामुळे लागली याचं कारण नेमकं स्पष्ट झालेलं नाही. मात्र प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किट किंवा गाडीतील तांत्रिक बिघाडामुळे ही आग लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली होती. घटनास्थळी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे.